सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. परमेश्वराला साधेने कन्हेर पुष्प पूजेचा अर्पण केले आणि स्वामींनी त्याचा स्वीकार कसा केला हे लीळा आपण श्रवण करणार आहोत. साधाईसाचे नाव एल्हाईसा होते, परंतु तिचा हा साधा भोळा आणि प्रेमळ स्वभाव आणि तिची ही एकनिष्ठ भक्ती, त्यामुळे परमेश्वराने तिचे नाव साधा हे ठेवले. तिला दोन्ही अवताराचे सेवा सन्निधान लाभले अशी ही भाग्यवान तपस्विनी माय माऊली होती. आपण म्हणतो ना, साधा ऐसा पुष्पे वाहिली, तो शोणी प्रभू घेतली, भाव सुवर्ण बोलली, भावहीना काय मिळे. खरंच तिचा भाव अलौकिक होता. सर्वज्ञ खांडे गावाला गेले आणि गावाच्या पश्चिमेकडील मळ्यात सर्वज्ञांचे आसन झाले. तिथे ओढ्यामध्ये अशी पुष्कळशी कण्हेर होती. साधा अशी ओढ्याकडे गेली आणि तेव्हा तिला कण्हेर दिसली. कण्हेरीच्या झाडाला भरपूर फुले आलेली होती. त्या फुलाला पाहून तिला असं वाटलं आपण ही फुलं सर्वज्ञांना अर्पण करावी. मग साधेनी ती फुले वेचली आणि मग घेऊन आली. सर्वज्ञांसाठी आसन केले होते. मग सर्वज्ञांची पूजा केली. असा हा पूजा अवसर झाला आणि तेथे सर्वज्ञांचे जेवण झाले, गोणा झाला, विडा घेतला आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणाले, साधे हो, तुम्ही पिंपळ गावाला जा, आम्ही मागाहून येऊ, आम्ही नंतर येऊ, याचा अर्थ. आणि मग साधा आणि तिघी बाया पुढे निघाल्या. मग सर्वज्ञ स्वामी श्री चक्रधर यांनी थोडा वेळ विश्रांती घेतली आणि नंतर पिंपळ गावाला निघाले. साधा पुढे गेली. तिने मढ झाडून स्वच्छ केला. रस्त्यात शेण होते ते तिने पायाला बाजूला सारून वाट केली आणि पुजाऱ्याकडे भांडे मागितले. भांड्यात तिने पाणी गरम करायला ठेवले. पुजाऱ्याकडून माळ गुंफून मागविली आणि मग देवळाच्या ओसरीत तिघी जण सर्वज्ञ स्वामीची वाट पाहत बसल्या. थोडा उशीर झाला, स्वामी अजून आलेच नाही. तेव्हा लहामाईसा म्हणते, साधा, सर्वज्ञ आता येणार नाहीत ग. मला तर असं वाटते की दादूस पण पहिले सोबतीला होते आणि तेही आता निघून, म्हणजे तेही आता नाहीत, आता स्वामी येणारच नाहीत. तेव्हा साधा म्हणाली, गप्प राहा की ओ आई, हा इकडचा सूर्य तिकडं होईल पण माझे स्वामी कधीच खोटे बोलणार नाहीत. अशा या तिघी गोष्टी करत होत्या. तेवढ्यातच त्यांनी सर्वज्ञांना येताना पाहिले आणि साधाने ओसरीतूनच दंडवत घातले आणि मग समोर आली, श्री चरणा लागली. सर्वज्ञांनी विचारले, साधे हो, ही पायवाट कोणी केली? जीजी, मी केली. सर्वज्ञ म्हणाले, का केली साधे हो? जीजी, सर्वज्ञांच्या श्री चरणावर धुळीचे कण जातील म्हणून केली ही.
किती तिचा भाव होता पहा. सर्वज्ञ म्हणाले, असं का, छान. मग स्वामी आपले स्वामी प्रसन्न झाले आणि मग साधाने सर्वज्ञांसाठी ओसरीत आसन केले. बाईसा श्रीचरणाने श्रीचरण धुवायला बसल्या आणि तेव्हा साधाने लगेचच गरम पाणी आणून दिले. ओट्यावर फुलाची माळ होती, ती माळ बाईसाच्या हातात दिली. सर्वज्ञांनी विचारले, साधे हो, हे गरम पाणी कसे केले? जीजी, या पुजाऱ्याकडून भांडे मागून त्यात तापवली. सर्वज्ञ म्हणाले, मग ही माळ कशी केली? जीजी, ही पुजाऱ्याला सांगून गुंफून घेतली. मग सर्वज्ञ स्वामी म्हणाले, बाई, खरंच ही साधा फार कार्यकुशल आहे आणि तिची तुम्हाला चांगलीच मदत होईल. तर बाईसा म्हणते, हो बाबा. आणि मग सर्वज्ञांचे बाईसांनी श्रीचरण धुतले आणि नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मठात गेले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.